नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये अपूर्वा आणि शशांकसाठी एक खूप मोठं सरप्राईज येणार आहे आणि तिला हे सरप्राईज देण्यासाठी अपूर्वा आणि शशांकला घराच्या बाहेर जाण्यासाठी कानेटकर कुटुंब खूप प्रयत्न करत असतं. वैशू ही शशांकला घराच्या बाहेर घेऊन जाते, परंतु अपूर्वा काही गेलेली नसते आणि तिला घालवण्यासाठी सगळ्यांना खूप प्रयत्न करावे लागतात आणि शेवटी फायनल त्यांच्या प्रयत्नांना यश येते आणि अपूर्वा आईस्क्रीम खायला बाहेर जाते. हे सगळं चाललं असतं ते अपूर्वा आणि शशांकला खूप मोठं सरप्राईज देण्यासाठी घरामध्ये कोणीतरी येणार असतं आणि ते येण्याआधी अपूर्वा शशांकला घराच्या बाहेर पाठवायचं असतं. आणि इकडे अपूर्वा आणि शशांक आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर घरात येतात तेव्हा दरवाजा बंदच असतो, सगळं एकदम शांत असतं. त्यांना नवल वाटतं की दिवसा दार बंद नसतं, आज कसं काय? तर प्रेक्षकांना अपूर्वा आणि शशांकला सरप्राईज देण्यासाठी जी मोठी तयारी केली आहे ते सरप्राईज म्हणजे जास्तीत जास्त विठू बाबा आणि सुवर्णाई किंवा बाबी आत्या या दोघांपैकी कोणीतरी येणार असेल आणि यांच्याच येण्याचं सरप्राईज या दोघांसाठी ठेवलेलं असू शकतं. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये नक्की काय असेल.